रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका مانا جو ماني پر ديتو پر چا يا تر ایک بس جو تي پاتري پر پر کړي ائتي سنما ملي جاي نه حالت ما دي پون چا پون چا علي ينه واه کاي وا جس گود असे ज्याला एक म्हणता येईल की साठ साठ सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये सामाजिक दृष्टीने ज्याला असताना धाडसाचे निर्णय घेणे असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये ज्याला डिफाय ज्याला आपण म्हणतो ती डिफाय करण्याची असणारी वृत्ती ही बाबांमधली होती आणि ती अनेक आंदोलनामधून त्या ठिकाणी दिसण्यात आली मग नामांतराचा असेल किंवा एक गाव एक पानवटा असेल त्याच्यामध्ये एक नंतर राहिलं नंतर जोडण्यात बाबा बाबाजळवी आल्यानंतर एक मसन वाटा सुद्धा त्याच्यामध्ये जोडण्यात आला होता की त्या काळी मी असं म्हणेन की गावामध्ये न रुचणाऱ्या गोष्टी पण या घडल्या पाहिजेत झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी पूर्णपणे चांदा ते बांदापर्यंत त्यांनी असणार आंदोलनही या ठिकाणी सुरुवात केली मी असं म्हणेन की त्या काळामध्ये सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणं आणि त्याच्याच बरोबर एक दिशा देण्याचं असणारं कामकाज बाबा अडावन आणि त्यांच्याबरोबर त्या असणाऱ्या सगळ्या शेवटचा दुवा असं मी त्या ठिकाणी मान मानतो या सगळ्या लढ्यांमधला त्यांना पूर्ण शाहू फुले आंबेडकरवाद्यांच्या वतीने मानाचा मुजरा आणि त्याचबरोबर अभिवादन या ठिकाणी करतो कष्टकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे नेते हे नंतरच्या असताना हा त्यांचा काळ त्याच्यामध्ये पण सगळ्यात मोठा मी असं म्हणेन त्यांचा की हा सोशल डिफायन्स जो आहे सामाजिक बंडखोरीचा जो भाग आहे तो सगळ्यात मोठा भाग आहे आणि जॉर्ज फर्नांडिस असेल किंवा आर जे मेहता असतील दत्ता सामंत असतील यांच्यानंतर कोण असं जर म्हटलं तर त्याच्यानंतर मग बाबा आडाव यांनी असणार कामगारांच्या चळवळी म्हणजे असंघटित कामगारांच्या चळवळी या असणाऱ्या मोठ्या प्रमाणात केल्या आणि त्याला असणार कायद्याच्या चौकटीमध्ये आणि त्यांना कशा रीतीने असणार संरक्षण देता येईल या दृष्टीच त्यांचे ते योगदान मोठे असून मी असं म्हणेन ज्यावेळेस या घरांना मानतात त्यावेळेस बाई वैद्य आणि बाबा आढाव दोघळी तिघही बसलो गॅटला हाणून कसं पाडता येईल याचा या त्यांनी असारा जो आराखडा तयार केला होता आणि तो आमंत्रण करण्याच्या दृष्टीने त्यांनी जी पावलं टाकली ते मला वाटतं असणारा सगळ्यात मोठं धाडस होता सिनेमा इंटरनॅशनल फोर्सेसला अंदावरती घेण्याचा भाग होता असं मी त्या ठिकाणी मानतो थँक्यू